ई केवायसी साधारणपणे महाडीबीटी पोर्टलवर ज्या ज्या काही स्कीम्स राबवल्या जातात, त्या सगळ्यांना ई केवायसी ही प्रक्रिया फॉलो केली जात असते.
सरकारने आता रेशन कार्ड धारकांसाठी आता नियम काढलेला आहे. 2025नुसार, या कालावधीनुसार सरकारने ज्या रेशन कार्ड धारकांसाठी, म्हणजे ज्या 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 लोकांचे रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी आता कडक नियम काढलेले आहेत. ज्या ज्या रेशन कार्ड धारकांनी या रेशन कार्डाच्या सूचनेचे, कडक सूचनेचे पालन नाही केले तर त्यांना इथून पुढे येणाऱ्या रेशनवरले कोणतेच धान्य प्रकार मिळू शकणार नाही. जर तुमची महत्त्वाची कागदपत्र नसतील किंवा आवश्यक ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली नसेल तर तुमचे रेशन कार्ड बंद होऊ शकते. यासाठी तुमच्या रेशन कार्डमधील सर्व सदस्यांचे आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा, फोटो आणि आधारशी जोडलेले मोबाईल क्रमांक यासारखे कागदपत्रे तयार ठेवावी लागेल. तसेच तुम्ही 6 महिन्यापेक्षा जास्त काळ रेशन घेतले नसेल तर तुमची रेशन कार्डाची पात्रता तपासली जाईल आणि ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. जर रेशन कार्ड धारक मित्रांनो, जर तुम्ही 6 महिन्याच्या कालावधीमध्ये जर रेशन घेतला नसेल तर तुम्हाला धक्का बसू शकतो. जर तुम्ही 6 महिन्याच्या आधी रेशन घेतला असेल तर तुम्हाला इथून पुढे रेशन मिळणार नाही. रेशन कार्ड चालू ठेवण्यासाठी आवश्यक गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवावे लागेल. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नीट लक्ष देऊन बघा. त्यासाठी तुम्हाला ई केवायसी, सर्व रेशन कार्ड धारकांसाठी ई केवायसी करणे बंधनकारक आहे. 2026 ही अंतिम मुदत होती. आता सरकारने आत्तापर्यंत कोणतीही मुदतवाढ दिलेली नाही. आधार कार्ड रेशन कार्डामध्ये कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. पत्त्याचा पुरावा. मित्रांनो, तुमच्या पत्त्याचा पुरावा हा ठामपणे व खरा असावा. पासपोर्ट आकाराचा फोटो, कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा पासपोर्ट आकाराचा फोटो असावा. आधारशी जोडलेला मोबाईल क्रमांक, तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर जोडलेला आहे त्या मोबाईल क्रमांक असणे आवश्यक आहे. रेशन बंद होण्याची शक्यता कधी असते बघा, तर 6 महिन्यापेक्षा जास्त काळ रेशन न घेतल्यास. जर तुम्ही 6 महिन्यापेक्षा जास्त काळ रेशन घेतले नसाल तर तुमचे रेशन कार्ड निष्क्रिय होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला रेशन मिळू शकणार नाही. ई केवायसी पूर्ण न केल्यास 2026पर्यंत ई केवायसी पूर्ण करण्याची अंतिम मुदत दिली आहे. आता सरकारने ती मुदत 30 जून 2025पर्यंत होती, तीच मुदत आता ही प्रक्रिया न करता मुदत वाढवलेली आहे. ही प्रक्रिया न केल्यास रेशन कार्ड बंद होऊ शकते.
तुमचे रेशन कार्ड स्थिती तपासण्यासाठी तुमच्या राज्याच्या अन्न व पुरवठा विभागाची अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या. रेशन कार्ड करेक्शन पर्याय निवडून रेशन कार्ड नंबर आणि आधार नंबर टाकून माहिती तपासा. अद्याप eKYC केली नसल्यास तातडीने पूर्ण करा. जर आवश्यक कागदपत्रे उपलब्ध नसतील तर ती मिळवून घ्या आणि रेशन कार्डमधील माहिती अद्याप करा. तर मित्रांनो, जर तुमच्याकडे हे कागदपत्र किंवा तुमची eKYC पूर्ण नसेल किंवा 6 महिन्यापेक्षा जास्त काळ रेशन न घेतल्यास तुम्हाला आता इथून पुढे रेशन मिळणार नाही. त्यासाठी सर्व कामे तातडीने करा, तरच तुम्हाला येणारे म्हणजे पुढील महिन्यातलं रेशन मिळू शकते. तर मित्रांनो, ज्यांनी eKYC पूर्ण केली नसेल त्यांनी लवकरात लवकर eKYC सर्वात आधी पूर्ण करून घ्या. तर असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.